नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आनंद, प्रेम आणि शांततेचा संदेश देणाऱ्या नाताळ सणाबद्दल सोप्या आणि शालेय विद्यार्थ्यांना समजेल अशा शब्दात माहिती घेणार आहोत. निबंध, माहिती आणि चारोळ्यांसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपला बहुमूल्य वेळ खर्च न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नाताळ आला आनंद घेऊन, नाताळ आला आनंद घेऊन, दिव्यांनी उजळले घरोघर, दिव्यांनी उजळले घरोघर, प्रेम शांततेचा संदेश देई, प्रेम शांततेचा संदेश देई, येशू जन्माचा पवित्र सण सुंदर, येशू जन्माचा पवित्र सण सुंदर. नाताळ हा ख्रिश्चन धर्मातील अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. हा सण दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी जगभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला असे मानले जाते. नाताळला ख्रिसमस असेही म्हणतात. जरी हा सण ख्रिश्चन धर्माशी संबंधित असला तरी आज तो सर्वधर्मीय लोक आनंदाने साजरा करतात. नाताळ हा केवळ एक धार्मिक सण नसून प्रेम, दया, शांतता, आपुलकी आणि माणुसकीचा संदेश देणारा उत्सव आहे. येशू ख्रिस्तांचा जन्म बेथलेहेम या गावात एका गोठ्यात झाला अशी कथा सांगितली जाते. साधेपणात जन्मलेल्या येशू ख्रिस्ताने आपल्या आयुष्यात प्रेम, क्षमा, त्याग आणि सेवाभाव यांचा उपदेश केला. त्यांनी दिलेला एकमेकांवर प्रेम करा हा संदेश आजही संपूर्ण जगाला मार्गदर्शन करतो. नाताळ सण येशू ख्रिस्ताच्या या महान विचारांची आठवण करून देतो. नाताळच्या आधीचे दिवस ॲडव्हेंट म्हणून ओळखले जातात. या काळात लोक आपली घरे स्वच्छ करतात, सजावट करतात आणि सणासाठी तयारी सुरू करतात. घरे, चर्च, शाळा, बाजारपेठा रंगीबेरंगी दिव्यांनी, ताऱ्यांनी आणि फुलांनी सजवली जातात. रस्त्यांवर झगमगाट दिसतो आणि सर्वत्र आनंदी वातावरण निर्माण होते. ख्रिसमस ट्री हे नाताळचे एक महत्त्वाचे प्रतीक आहे. हा ट्री रंगीबेरंगी दिवे, खेळणी, घंटा आणि ताऱ्यांनी सजवला जातो. ख्रिसमस ट्री आनंद, आशा आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक मानला जातो.
सांताक्लॉज ही नाताळची सर्वात लोकप्रिय आणि आवडती व्यक्तिरेखा आहे. लाल कपडे, पांढरी दाढी आणि हसतमुख चेहरा असलेला सांताक्लॉज मुलांचा विशेष लाडका असतो. सांताक्लॉज रात्री येऊन चांगल्या मुलांना भेटवस्तू देतो अशी समजूत आहे. त्यामुळे मुले नाताळची आतुरतेने वाट पाहतात. भेटवस्तू देणे आणि घेणे ही नाताळची एक सुंदर परंपरा आहे. भेटवस्तू केवळ वस्तू नसून त्यामागे प्रेम, आपुलकी आणि आनंदाची भावना असते. नाताळच्या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. येशू ख्रिस्तांच्या जन्माची कथा नाट्यरूपात सादर केली जाते, ज्याला नॅटिव्हिटी सीन म्हणतात. लोक एकत्र येऊन प्रार्थना करतात, भजने गातात आणि येशू ख्रिस्ताच्या शिकवणीवर विचार करतात. या दिवशी लोक नवीन कपडे घालतात आणि कुटुंबीय व मित्रांसोबत वेळ घालवतात. नाताळ सणाला खास पदार्थ बनवण्याची परंपरा आहे. ख्रिसमस केक हा नाताळचा खास आणि लोकप्रिय पदार्थ आहे. केक, कुकीज, चॉकलेट्स आणि विविध मिठाया बनवल्या जातात. घरोघरी स्वादिष्ट पदार्थांचा सुगंध दरवळतो. लोक आपल्या शेजाऱ्यांना, मित्रांना आणि गरजू लोकांना अन्न वाटतात. दानधर्म करणे, गरिबांना मदत करणे, गरजू लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणणे हे नाताळ सणाचे खरे स्वरूप आहे. नाताळ सण आपल्याला प्रेम, दया, क्षमा आणि एकतेचे महत्त्व शिकवतो. या दिवशी लोक जुने मतभेद विसरून एकमेकांशी प्रेमाने वागण्याचा संकल्प करतात. नाताळ आपल्याला सांगतो की संपत्तीपेक्षा माणुसकी मोठी आहे. आपण एकमेकांना मदत केली, प्रेम दिले आणि शांततेने वागलो तरच समाज सुखी आणि समृद्ध होईल. आजच्या धावपळीच्या जीवनात नाताळ सण आपल्याला थांबून विचार करण्याची संधी देतो. आपण आपल्या कुटुंबासाठी, मित्रांसाठी आणि समाजासाठी काय करतो याचा विचार करायला शिकवतो. हा सण केवळ बाह्य सजावटीपुरता मर्यादित न राहता आपल्या मनातील द्वेष, राग आणि अहंकार दूर करून प्रेम आणि सद्भावना वाढवण्याचा संदेश देतो. नाताळ हा सण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. मुलांसाठी तो आनंद, खेळ, गाणी आणि भेटवस्तूंचा उत्सव असतो, तर मोठ्यांसाठी तो आठवणी, आपुलकी आणि शांततेचा काळ असतो.
विविध देशांमध्ये नाताळ सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, पण त्यामागील भावना मात्र सर्वत्र सारखीच असते. शेवटी असे म्हणता येईल की नाताळ हा केवळ एक सण नसून एक विचार आहे. प्रेम, शांतता, त्याग आणि माणुसकी या मूल्यांची आठवण करून देणारा हा सण आहे. आपण नाताळच्या दिवशीच नव्हे तर आयुष्यभर येशू ख्रिस्तांच्या शिकवणीप्रमाणे वागलो तरच नाताळ साजरा करण्याचा खरा अर्थ पूर्ण होईल. नाताळ सण आपल्याला एक चांगला माणूस बनण्याची प्रेरणा देतो आणि जगात आनंद व शांतता पसरवण्याचा संदेश देतो. जाता जाता एक कविता. नाताळ आला दारात, आनंद घेऊन साथ, प्रेम दया माया हाच येशूंचा संदेश खास. दिव्यांनी उजळली रात्र, ताऱ्यांनी सजले गगन. दिव्यांनी उजळली रात्र, ताऱ्यांनी सजले गगन. नाताळ शिकवतो आम्हाला एकतेचे सुंदर वचन. नाताळ शिकवतो आम्हाला एकतेचे सुंदर वचन. सांताक्लॉजची लाल टोपी, हसरा चेहरा गोड. नाताळ सण सांगतो आनंद वाटावा थोडा थोडा. केकचा सुगंध दरवळे, घराघरात प्रेमाचा वास. केकचा सुगंध दरवळे, घराघरात प्रेमाचा वास. नाताळ देतो प्रत्येकाला शांततेचा आणि सुखाचा श्वास. येशू जन्माचा हा दिवस, येशू जन्माचा हा दिवस, पवित्र मंगल महान, पवित्र मंगल महान. नाताळ शिकवतो आम्हाला माणुसकीच आहे धन. नाताळ शिकवतो आम्हाला माणुसकीच आहे धन. बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला नाताळ सणाबद्दलची माहिती नक्कीच आवडली असेल अशी आशा आहे. नाताळ सण आपल्याला प्रेम, शांती आणि माणुसकीचा संदेश देतो. Varsha Dnyandeep चॅनलवर असेच उपयुक्त निबंध, भाषणे आणि शैक्षणिक माहिती असते. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.